तिच्या संग नको जाऊ, चल आपण मुंबईला जाऊ, मुंबईला चल.
अहो जावा तुमच्या बडायक्या, तुमच्याकडेच ठेवा.
मम्मी.
हा?
तू कुठे चालली?
दवाखान्यात चालली का?
एवढं नटून धजून?
मग काय असं तोंड घेऊन जातात का? शांत बस.
खरं सांग, तू कुठे चालली?
अगं दवाखान्यात चालली, जाय आजीकडे जाऊन बस, आजी सोबतच थांब, घरीच थांब.
मी डोक्याला ताण सोडून गेली. इकडे ये बरं. अगं तुझी मम्मी दवाखान्यात नाही चालली, तुझी मम्मी तिच्या मैत्रिणीच्या साखरपुड्याला चालली. तिकडं लहान लहान मुलं राहतील आणि गुलाबजाम पण आहे, तू पण जा. आजी मला जाऊ दे, मला आजी जाऊ दे, जाऊ दे. बाई माझ्यावर काही नाही, तुझ्या मम्मीला ते सांगते.
काय ग?
मला पण यायचंय तुझ्यासोबत.
अगं सांगितलं ना तुला मी दवाखान्यात चालली म्हणून.
नाही, तू चालली फिरायला.
मी फिरायला कुठे चालली?
साखरपुड्याला.
बरं घाल बाई.
अय तू तिला नेतीये, मला पण नाही. मी काय घरात बसून काय करू ग?
अय, इथं काय जे
मी काय करू इथं? मी येते, चल पटकन. मला यायचंय.
अहो आत्या, तुमचंही काय काम नाही, हिचंही काय काम नाही. एवढे जण कुठं घेऊन जाऊ मी? माझं काय अर्जंट काम आहे ना.
मग आम्हाला पण यायचं ना अर्जंट काम आहे. ती किती लहान आहे बरं, समजतच नाही तिला.
मग लहान आहे तर मग काय, मग मी सांभाळून घेईल ना तिला.
मग तिलाही नाही आणि मलाही नाही.
एवढ्यांचं काही काम नाही.
नाही तर मोठ्या लेकालाच सांगून देईल. नेते का नाही?
नाही नेणार मी, तुम्हालाही नाही नेणार आणि तिलाही नाही नेणार. मी चालले मी एकटी.
चल ग, आपण नाही जाऊ. तिच्या संग नको जाऊ, चल आपण मुंबईला जाऊ, मुंबईला चल.
अहो जावा तुमच्या बडायक्या, तुमच्याकडेच ठेवा, मला नका सांगू.
हा हा, काही नको सांगू, आम्ही पण चाललो. चल ग, घे हा मोबाईल.
जा मग. नाही.
चल आपण माग माग जाऊ साखरपुड्याला, चल.
मी नाही. माझं काहीतरी राहिलंय.
नाही.
सर का काय बुनबुन करती नुसती.
अगं अगं, तुझ्या मम्मीचा मोबाईल पाहिला मी लपूनच ठेवते, बरं झालं. आता काही सांगायचं नाही.
मम्मी.
आज सांगितलं तर कान फटाचं जोड.
आजीने ना तुझा फोन लपवला तिथं.
काय सांगते?
दे ग माझा मोबाईल. कुठे ठेवला ग दीदी?
तिथे ठेवलाय. हिला लय काम आहे, कधीच घरी ठेवणार नाही, लय हे.
त्याच्यामध्ये. कशात ठेवलाय?
लगेच लगेच सांगते.
कुठे आहे ग? याच्यात आहे का? ओ आत्या, इज्जतीत मोबाईल द्या हो.